मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी शिवसेनेच्या निवडून आलेल्या खासदारांसाठी विशेष स्नेहभोजन आणि बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री आणि पक्षाचे नेते एकनाथ शिंदे यांनी सर्व सात खासदारांना भेटून त्यांचं अभिनंदन केलं, तसेच त्यांच्याशी संवाद देखील साधला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सर्व खासदारांना सन्मानित केलं, तर त्यांच्या पत्नी सौ वृषाली शिंदे यांनी त्यांना ओवाळून पेढा देऊन त्यांचं तोंड गोड केलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, खासदार प्रतापराव जाधव, खासदार संदीपान भुमरे, खासदार धैर्यशील माने, खासदार रवींद्र वायकर, खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार संजय मंडलिक, राहुल शेवाळे, कृपाल तुमाने, आमदार संजय शिरसाट आणि शिवसेना सचिव संजय मोरे हे देखील येथे उपस्थित होते.
Thank you.
साहेब, तुम्ही खूप मेहनत घेतली आहे.